नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. रामकृष्ण हरी. आज मी पंढरपूरच्या विठ्ठलाचे एक निस्सीम भक्त श्री संत सावता महाराज यांच्या पुण्यदिनानिमित्त बोलणार आहे. श्री सा सावता महाराज हे माळी समाजातले होते. त्यांचा जन्म शके एकोणीसशे बहात्तरमध्ये अरणभेंडी या गावी झालेला आहे. खरे तर त्यांचे जे मूळ पूर्वज होते ते सांगली जिल्ह्यातल्या औसा गावचे आणि परंतु त्यांचे जे आजोबा होते देऊ माळी हे परचक्र आल्यामुळे परकीय आक्रमणं वगैरे होत असायचे त्या काळेला, दुष्काळ पडत असायचे आणि परचक्रामुळे ते त्यांनी औसा गाव सोडलं आणि ते अरणभेंडी पुणे सोलापूर रस्त्यावर असणारं हे सावता माळ्यांच्या भक्तीनं पावन झालेलं गाव. आणि ज्या वेळेला ते तिथे आले त्या अरणभेंडी गावामध्ये, त्यावेळेला त्यांचा व्यवसाय शेती हाच होता, कारण ते माळी होते, फुलमाळी होते आणि त्यांना परसू आणि डोंगर अशी दोन मुले होती. खरं तर <clears throat> या परचक्रामध्ये जसं त्यांनी गाव सोडून आले तसा त्यांचा एक मुलगा डोंगर हा सुद्धा त्या परचक्रामध्ये कुठे गेला त्याचा पत्ताच लागला नाही. उरला तो परसू आणि परसू ही विठ्ठल भक्तीत अतिशय निमग्न होणारा असायचा. नामदेव आणि माऊली हे जेव्हा पंढरीला जायचे वारी बरोबर किंवा वारी घेऊन, त्यावेळेला त्यांनाही इच्छा झाली की आपणही पंढरीला जावं आणि म्हणून परसू आणि नांगिता त्यांची पत्नी हे दोघं जण पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरात विठ्ठल दर्शनासाठी गेले. जेव्हा विठ्ठल दर्शनासाठी गेले तेव्हा खूप उशीर झालेला होता आणि विठ्ठल मंदिर पूर्ण बंद झालेलं होतं. विठ्ठल मंदिर बंद झालेलं पाहिल्यामुळे त्यांना अतिशय वाईट वाटलं आणि आपल्याला विठ्ठलांना भेट दिली नाही की आपल्याला दर्शन लाभलं नाही याची खंत त्यांना वाटली. पण प्रत्येक संताच्या जीवनात चमत्कार सांगतात, तसा इथे चमत्कार की विठ्ठल मंदिर म्हणे आपोआप उघडलं गेलं आणि विठ्ठलाचं त्यांना दर्शन झालं. नुसतं दर्शन झालं नाही तर त्यांना असं हे घडला, दृष्टांत घडला की विठ्ठलानं सांगितलं, तुझ्या पदरी आशीर्वाद दिला, तुझ्या पदरी एक महान असा भगवत भक्त जन्माला येणार आहे. आणि विशेष म्हणजे तो विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन विठ्ठलाची भक्ती करून परसू पुन्हा आपल्या गावी आला.
गावी आल्यानंतर त्याचं शेतीचं काम चालू असायचं. विशेष म्हणजे कर्मयोग सावत्या माळींच्या याच्यातून आपल्याला पाहायला मिळतो. वारकरी संप्रदाय ते कर्मयोगच सांगितलेला आहे, भक्तियोग आहे पण सर्वश्रेष्ठ कर्मयोग सांगितला. आणि भगवान श्रीकृष्णानं सुद्धा म्हटलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करीत राहा म्हणजे तुम्हाला कर्माच्या फळाची अपेक्षा ठेवता कामा नये तुम्ही. असं हे आपला वारकरी संप्रदाय, भक्ती मार्ग. आणि हा भक्ती मार्गाचा माहिती आहे, ज्ञानेश्वर माऊलींनीचा पाया घातला आणि संत एकनाथ सॉरी संत तुकाराम महाराज त्याचा कळस झालेला आहे. तर अशा ह्या त्यांना जो आशीर्वाद मिळाला परसूला, त्या आशीर्वादानुसार या सावता महाराजांचा जन्म अरणभेंडी या गावी शके अकराशे बहात्तर मध्ये झाला. साक्षात विठ्ठलाचाच आशीर्वाद होता तो. घरात विठ्ठल भक्तीच होती, विठ्ठलावर निस्सीम. आणि दुसरं म्हणजे कर्मावर निस्सीम भक्ती होती. ते निस्सीम उत्तम असे शेतकरी होते आणि उत्तम असे शेतकरी असल्यामुळे त्यांच्या पोटी जन्माला आलेला सावता तो सुद्धा उत्तम शेतीच करत असायचा. त्या अरणभेंडी या गावावरून जेव्हा वारीला लोक जायचे तेव्हा ते त्यांनाही म्हणायचे, पण नाही, कर्मयोगाचे भोगते असल्यामुळे प्रथम कर्म आणि नंतर धर्म अशी त्यांची धारणा होती. आपल्याला माहिती आहे, समर्थ रामदासांनी सुद्धा सांगितलेलं आहे पा, प्रपंच करा नेटका आणि मग लागा परमार्था. म्हणजे परमार्थ जर तुम्हाला करायचा असेल तर आधी तुम्ही प्रपंच नीटनेटका करा. आणि सर्व कीर्तनकार सुद्धा आपल्याला सांगतात की जे ह्या वारकरी संप्रदायात आहेत, जे कोणी संत आहेत, साधू आहेत, कीर्तनकार आहेत, की ते प्रापंचिक असले पाहिजे. आणि प्रपंचामध्ये जर नीटनेटका त्यांचा प्रपंच झाला तर विठ्ठल भक्ती ते रममाण होऊ शकतात. आणि मग या सावता सावत्याचाच विवाह त्या अरणभेंडी गावच्या भानवसे नावा नावाच्या कुटुंबातील कन्येशी झाला. आणि मग तिचं नाव जनाई असं होतं. आणि मग हे दोघंही आपली शेती निष्ठेनं करत असायचे. निष्ठेने शेती करता करता त्यांचं विठ्ठल भक्ती मात्र थांबले नाही. मुखात नाम आणि हातात काम हा जणू काही त्यांचा मंत्रच होता. आणि पुढे परमेश्वर कृपेने त्यांना पण दोन मुले झाली, एक नागू आणि दुसरा विठ्ठल. नागू मुलगी होती, तिचं रुक्मिणी अशाही नावाने तिला हाक मारत असायचे. आणि विशेष म्हणजे मुलं, पत्नी आणि स्वतः सावता महाराज हे सर्वजण आपल्या शेतीमध्ये मग्न झालेले असायचे. उत्तम प्रकारची शेती करायचे आणि त्या शेतीमध्ये रममाण होत असताना वारीला जाण्याची मला गरज नाही असं त्यांचं मत होतं. म्हणून ते काय करायचे माहिती का, माझ्या शेतातलं पीक हाच माझा विठ्ठल आहे. आणि हे सर्व करत असताना, विठ्ठलाची भक्ती करत असताना शेत शेताची मशागत ते खूप करत असायचे. जर त्यांना कोणी म्हटलं त्याच्या बरोबरीचे लोक की पंढरपूरला वारीला यायचं का, तर ते काय सांगायचे माहिती आहे का? ते म्हणायचे, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबीर अवघा अवघे माझे पंढरपूर. पहा, त्यांचं जे गाणं आहे ना, ही गाणी जी आहेत, अभंग जे आहेत ना, ते मोठ धरताना पूर्वीच्या काळी विहीर असायची, कुठं पाटाचं पाणी किंवा बोरचं पाणी असं नव्हतं, विहिरी असायच्या आणि विहिरीवरती बैलाच्या साहाय्यानं मोठेनं पाणी काढलं पाणी काढलं जायचं, ते शेताला दिलं जायचं. मोठ्या आनंदानं शेती शेतकरी करायचे. पहा, आम्ही आमच्या लहानपणी मामाच्या गावी आमचा मामा चार चार बैल लावून धाव म्हणतात, ज्या धावे बैल धावायची त्या जागेला धाव असं म्हणायचं, आणि बैल धावेवरून निघाली मोठ भरून की अशा सुंदर सुंदर ओव्या आमच्या मामा म्हणत असायचे. आम्हाला अभिमान वाटायचा. जेव्हा आम्ही शिकलो सवरलो तेव्हा सावत्याचा अभ्यास करताना आम्हाला आमच्या मामाची पण आठवण यायची. खूप सुंदर सुंदर ओव्या म्हणायच्या, बहिणींवर म्हणायच्या, भावांवर म्हणायच्या, किंवा अशा प्रकारचं मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. आणि ही सुद्धा गाणी, सावता म्हणे केला मळा विठ्ठला पायी गोविला गळा, सावत्याची ही गाणं होती. सावता महा सावता महाराज ही पदवी त्यांना नंतर आपण सर्वांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा त्यांची भेट घेतलेली आहे. इतकं यांचं काम आणि एवढी मोठी निस्सीम विठ्ठलावरची भक्ती या सावता महाराजांची होती. पहा, ते म्हणायचे, आमची माळी याची जात शेत लावू बागाईत, शांती शेवंती फुलली प्रेम जाई जुई व्याली, स्वकर्म व्हावे रत मोक्ष मिळे आपोआप. जर आपण स्वकर्म रत होणे म्हणजे एक जीव होणे, कर्म कोणतंही असो त्या कर्मामध्ये आपण रत झालं पाहिजे. मग चोखा महार असो, नामा शिंपी असो किंवा सेना न्हावी असो, ज्याने त्याने आपला व्यवसाय उद्योग हा फार सुंदरपणे केला. ते कुणाचाही मत्सर करत नव्हते, द्वेष करत नव्हते आणि अशा प्रकारची भक्ती करून स्वतःची कर्म आपुलकीने करून विठ्ठल नाम म्हणजे परमे ज्या परमेश्वरानं ही सृष्टी निर्माण केलेली आहे त्या परमेश्वराचं ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणून त्या विठ्ठलाच्या रूपानं पंढरपूरला जात असायचे. जेव्हा त्यांनी म्हटलं ना, शांती शेवंती फुलली प्रेम जाई जुई व्याली, आपण जर म्हणू ना तर शेवंतीचा रंग आपल्याला दिसेल, शेवंतीचा एक आगळा वेगळा वास आपल्याला येईल किंवा जाई जुईचा अलग असा वास आपल्याला मिळेल आणि त्यावरून आपल्याला आपल्याला त्यांची ओळख होईल. पण नाही, सावत्याला तशी नाही झाली.
सावत्यांना सांगितलं की नाही, शांती जर हवी असेल तर तुम्ही शेवंती जर ही फुललेली दिसेल ना, तिच्याकडे पाहून आपोआप मन तृप्त होईल. आणि जाई जुई जर बहरलेली डवरलेली दिसेल ना, त्याच्यातून आपला प्रेम पाझरलेलं दिसेल. एकमेकांना आपण प्रेमाचा संदेश दिला पाहिजे, हे सावता महाराज आपल्या याच्यातून सांगतात. आणि म्हणून आपल्यात आणि संतात हाच नेमका फरक आहे. आपण स्वकर्मात रत होतो, पण परवे परमेश्वरापासून आपोआप अलग होतो. म्हणून तर आपल्याला संत पदापर्यंत जाता येत नाही. आणि विशेष म्हणजे ते जेव्हा आपलं हे काम करत होते ना, त्यावेळेला उत्तम असे ते शेतकरी होते आणि उत्तम असे ते वैद्य तज्ज्ञही होते. एकदा काय झालं, त्यांनी खूप साऱ्या अशा ओव्या रचल्या. ओव्या म्हणजे आज ओव्या म्हणतो, अभंग रचले. आणि ह्या अभंग रचल्यानंतर त्यांच्या एका भक्तानं ते लिहूनही ठेवलेले आहेत. तर त्याच अरणभिंडी गावातले महादेव शास्त्री, कामामाळी आणि ओंकार स्वामी यांनी त्यांचा खूप मत्सर आणि द्वेष करायला सुरुवात केली होती. तो द्वेष आणि मत्सर केल्यामुळे त्यांना वाईट वाटलं, पण ते त्यांच्या कर्मापासून हटले नाही, ते त्यांच्या ध्येयापासून बाजूला झालेले नाही. आणि विशेष म्हणजे ते शेती करत असताना त्यांच्या शेतामध्ये मध्यभागी अगदी मधोमध एक म्हसोबा होता. आपल्याकडे देव देवस्थानामध्ये आपण मानत असतो. तर तो म्हसोबा त्यांनी काय केलं, शेतीला अडसर होऊ नये शेती कामाला म्हणून तो उचलून शेताच्या बांधावर नेऊन ठेवला. लोकांना पटलं नाही. एक तर ते अशा ओव्या म्हणतात, त्यांची प्रसिद्धी खूप आहे, उत्तम शेतकरी आहे, भरघोस पिकं शेतामध्ये येतात. विशेष म्हणजे उत्तम वैद्य असल्यामुळे खूप लोकांना ते उपचारही करायचे आणि उपचार केल्यामुळे त्यांची प्रसिद्धी चांगलीच झालेली होती सावता महाराजांची. काय केलं मग त्यांनी माहिती आहे का, त्या ज्या वेळेला ह्या सर्वांनी त्यांचा द्वेष केला आणि तो म्हसोबा हलवला, त्याच वेळेस गावामध्ये पटकीची साथ आलेली होती आणि खूप प्रखर अशी पटकीची साथ असल्यामुळे महादेव शास्त्रीचा मुलगा खूप आजारी पडला त्याच्यामध्ये. आणि मग लोक पुन्हा ओरडायला लागले की यांनी काहीतरी अनर्थ केला, शेतातला म्हसोबा तिथला उचलला आणि इकडे ठेवला. द्वेष करायला लागले हे सर्वजण, कामामाळी, ओंकार स्वामी, महादेव शास्त्री हे सर्वजण त्यांचा द्वेष मत्सर करायला लागले. आणि त्यांना शिक्षा काय द्यायची सांगितलं तर म्हणे एक बकरू मारायचं. सावता महाराजांना पसंत नाही पडलं. जर ते म्हणले परमेश्वर जळी स्थळी काष्टी पाषाणी असे आपले सर्व संत सांगतात किंवा आपला भागवत धर्म सांगतो, तर मग मग त्या बकराचा जीव तरी कशाला घ्यायचा.
त्यांना ते पसंत पडलं नाही. पण विशेष म्हणजे त्यांचा मुलगा आजारी पडल्यानंतर महादेव शास्त्रीचा त्यांनी उत्तम असा वैद्यकीय सल्ला दिला आणि तो मुलगा बरा झाला. विशेष म्हणजे महादेव शास्त्री द्वेष करणारे तेच पुढे त्यांचे शिष्य झाले, त्यांचे भक्त झाले. आणि अशा प्रकारे उत्तम कर्मयोग म्हणतात तो सावता महाराजांनी आपल्या कर्मातून आपल्याला दिलाय. चोखा महाराणी दिलेला आहे, सेना नाव्याने दिलेला आहे, नामदेव संतांनी दिलेला आहे की कर्मापासून अलग व्हायचं नाही, कर्म हे केलंच पाहिजे. कामात राम हा आपल्या सर्व शेतकरी वर्गाचा मूळ मंत्र आहे. रामकृष्ण हा रामकृष्ण हरी हा तर मंत्र आहेच आपल्या वारकरी संप्रदायाचा, पण येता जाता अगदी भाकरी थापताना सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत जा असं आपले संत आपल्याला सांगतात. आणि सा साध्या भोळ्या शेतकरी वर्गातल्या महिला त्यांना जर विचारलं ना भाकरी करताना काय करतात, तर भाकरी करते असं नाही म्हणणार त्या, त्या म्हणतात विठ्ठल विठ्ठल चाललंय. का भाकरी करताना हातावर भाकरी असायची आणि त्याची टाळी वाजवली जाती असं त्या आपुलकीने सांगायच्या. खरी ती भक्तीच होती त्यांची विठ्ठलावरती. जाता येत नाही म्हणून काय झालं. आमची आई शेतकरी वर्गातलीच होती, घरी जाता येत नसायच्या, तर पूर्वीच्या काळी अडचणी फार असायच्या, लहान मुलं सोडून कुठे जायचं. तर ती म्हणायची पंढरीला जाया औंदा नव्हतं ग माझं मन, औंदा नव्हतं ना माझं मन ग, औंदा नव्हतं ना माझं न मन, सख्या ग विठ्ठलान चिठ्ठ्या पाठ गविल्या दोन, पाठ गविल्या दोन ना चिठ्ठ्या पाठ गविल्या दोन. म्हणजे बघा, जायचं मन का झालं नाही तर ती प्रपंचात गुंतलेली होती. संपूर्ण आपला शेतकरी, भारतच कृषीप्रधान देश आहे, शेतकरी समाज आहे, स्वकर्मामध्ये सगळी गुंतलेली असायची आणि स्वकर्म उत्तम करणं ही खरी भक्ती आहे. त्या कामातच आपल्याला राम आहे असा आपला हा भागवत धर्म आपल्याला सांगतो. आणि म्हणून या सावता महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे आपल्याला, शांती शेवंती फुलली प्रेम जाई जुई व्याली, स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे आपोआप किंवा हातोहात. म्हणजे अगदी झटकन जर मोक्ष हवा असेल ना, तुम्ही तुमच्या कामात व्हा आणि मग आपल्याला शांत चेतन म्हणजे शांती, प्रेम, भक्ती, आपुलकी ज्याला म्हणतात, हे महत्त्वाचे गुण आपल्याला या वारकरी संप्रदायात काय या विठ्ठल भक्तीमध्ये रममाण झालेल्या संतांमध्ये पाहायला मिळतात, वारकऱ्यांमध्ये पाहायला हवं. त्यांचं म्हणणं असं आहे की कर्म प्रामाणिक हवं. पण आज आपल्याला माहिती आहे जरा वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तिथे प्रामाणिक हा शब्द नाही. कृतज्ञता परमेश्वराबद्दल व्यक्त केली पाहिजे का त्याने या सृष्टी निर्माण केलेली आहे. आणि म्हणून या एक गोष्ट अशी सांगितली जाते सावता महाराजांच्या संदर्भातली. त्यांची जी मुलगी होती नागू, तिला रुक्मिणी असंही म्हणायचे. त्या नागून एकदा सुंदर असं शेतामध्ये आलेली भाजी पाहिली आणि आपल्या वडिलांना विचारलं की बाबा, ही इतकी सुंदर भाजी आहे, कशी काय आहे? ती म्हणे भाजी नाही, ते विठ्ठल आहे. कांदा मुळा भाजी माय अवघी विठाई माझी, हे सगळं विठ्ठल आहे, विठ्ठलमय रूप आहे असं सांगितलं. आणि त्याच वेळेला संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर माऊली हे तिथून चाललेल्या असताना, वारी चाललं असताना नागूला वाटलं आपली सुंदर भाजी आपल्याला नाही तर मग आपल्या विठ्ठलाला तरी द्यावी की नाही आपण. आणि तिने त्या वारकऱ्यांच्या जवळ आपल्या मळ्यातली काही भाजी सुपूर्त केली आणि सांगितलं की ह्या विठ्ठलाला माझ्यातर्फे द्या तुम्ही ही भेट, जाता येत नाही ना तर माझी किती मनोमन तिची भक्ती असावी बरं ती. पण घडलं काय माहिती का? चमत्कार प्रत्येक संताच्या जीवनात आहे. चमत्कार असा घडला की वारकऱ्यांनी ती भाजी फेकून दिली आणि जेव्हा ते विठ्ठल मंदिरात पंढरपुराला पोहोचले तेव्हा एकाही वारकऱ्याला विठ्ठल मंदिरात विठ्ठल मूर्ती दिसेना. आणि मग सर्व आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी मग प्रश्न विचारला नामदेव आणि ज्ञानोबा यांना, माऊलीला प्रश्न विचारला की आम्हाला विठ्ठल याचं विठ्ठलासाठी आलं तर विठ्ठल आम्हाला दिसत नाही आहेत. त्यांनी सांगितलं विठ्ठल कुठे आहे माहिती आहे का? सावता महाराजांच्या शेतात आहे. ते सर्वजण असं सांगतात की ते सर्वजण नामदेव आणि माऊली सहित ज्ञानदेवांसहित ते सावता महाराजांना भेट द्यायला तिथं आलेत. दुसरा एक चमत्कार असा झाला, निस्सीम विठ्ठल भक्तीत रमलेल्या सावता महाराजांना विठ्ठलाने एकदा दृष्टांत दिला आणि दृष्टांत दिला त्यावेळेला परकीय आक्रमणं खूप होत असायची. स्वतः सावता महाराजांचे एक भाऊच गेलेला होता पहा, एक काका गेलेला होता त्यांचा या परचक्रामध्ये. तर मग त्यावेळेस विठ्ठल असे धावत धावत त्याच्याकडे आले पंढ आणि सांगितलं सावत्याला की मला तुझ्या पोटात लपव. आणि मग अशी एक वदंता आहे की सावत्यानं आपलं पोट चिरलं विळ्यानी आणि विठ्ठलाला दडवून ठेवलं. वा, अंगावर काटा येतो. ही निस्सीम भक्ती आहे हो. ज्ञानेश्वरानं भिंत चालवली, नामदेवानं रस्त्यावरच्या दगडांना आंगडी टोपडी शिवून घातली, चोखा महाराणी बायकोचं बाळणपण विसरून वारी केली. हे सगळे चमत्कार नाहीत, हे स्वानुभव आहेत त्यांचे. जेव्हा मनापासून अशा प्रकारची भक्ती केली जाते किंवा कर्म केलं जातं, त्या कर्मातच आपला राम आपल्याला भेटतो, विठ्ठल आपल्याला भेटतो. आणि मग त्या नागूची भाजी तिची स्वीकारली नाही वारकऱ्यांनी, खरी ती विठ्ठलाचीच भाजी होती. म्हणून मग सगळ्यांनी येऊन तिथे सावत्याचं दर्शन घेतलं, माफी मागितली आणि विठ्ठल भक्ती कशी असावी सावत्याची ते प्रत्यक्ष त्यांनी पाहिलेलं होतं. तर अशा प्रकारे कर्म प्रामाणिक असावं, कर्म निस्सीम असावं, निस्पृह असावं, तरच आपल्याला मोक्ष मिळतो. आणि मोक्ष मिळताना आपल्याला माहिती आहे की आपल्याला संत तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेलं आहे की मला मोक्ष नकोय, मला परत हाच जन्म हवा आहे. कशासाठी? पुन्हा पुन्हा विठ्ठला तुझी भक्ती करण्यासाठी. आणि म्हणून अशा ह्या संताचं म्हणजे संत सावता महाराजांची पुण्यतिथी आषाढ वद्य चतुर्दशीला असते. त्या दिवशी त्या अरणभेंडी गावामध्ये खूप मोठा असा उत्सव केला जातो, सोहळा केला जातो. त्या ठिकाणी असा असंही माझ्या ऐकिवात आहे की सर्वांच्या पालख्या पंढरपूरला जातात, पण सावता महाराजांची पालखी जात नाही. का तर म्हणे विठ्ठलच तिथे आलेला होता, म्हणून पंढरपूरची पालखी त्या अरणभेंडी गावात येते. तिथे खूप मोठा उत्सव साजरा होतो आणि एक दिवस राहून प्रदक्षिणा घालून पुन्हा पंढरीला जाते, असंही ऐकिवात आहे. तर असं ते धन्य ती अरणभेंडी गाव आणि धन्य तो सावता महाराज. तर अशा प्रकारच्या भक्तीनं तुम्ही आम्ही निस्सीम कर्म करून विठ्ठलाचं नामस्मरण करून आपण आपल्या जीवनात कृतार्थता साधावी. अशा ह्या श्री संत सावता महाराजांचं निधन शके बाराशे सतरा म्हणजे आषाढ वद्य चतुर्दशीला झालेलं आहे. त्यांना वंदन करून मी थांबते. रामकृष्ण हरिमाऊली.